Solapur शहर जिल्ह्यामध्ये मागील पंधरा दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. ह्या पावसाचा लपंडावचा खेळ सुरू आहे. एक दिवस पाऊस पडतो, एक दिवस ऊन असतं, परत सकाळ संध्याकाळ पाऊस पडतो. या पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो की आता आपण ज्या शेतात उभे आहोत ते शेत आहे मक्या शेत आहे आणि या शेतामध्ये गुडघ्या एवढं पाणी आहे. आपल्यासोबत अ, शेतकरी देखील आहेत. या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात की नेमकं अ, या पावसामुळे त्यांचे किती नुकसान झालेलं आहे आणि त्यांचं कसे हाल झालेले आहेत. अ, काय सांगाल, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर आत्माराम हिप्परकर. अ, हराळवाडी येथे आपलं खूप पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याचं आतूनही नुकसान झालेलं आहे. हे आता तुम्हाला दाखवत आहे, मकेचं पीक आहे, ह्याच्यामध्ये गुडघाभर पाणी साठलेलं आहे. ह्याच्यामध्ये पंधरा दिवसापासून खूप पाऊस होत आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत ह्या प्लॉटवरती कुठला राजकीय नेता आलेला नाहीये किंवा गावचा अ, स- सरपंच किंवा गा- ग्रामस्थामधले कुणी कुणीच इथं आतापर्यंत फिरकलेलं नाहीये, कारण शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. कारण आज शेतकऱ्याला म- पंचनामे करण्याची खूप गरज आहे. आपला भारत देश फक्त अ, ह्याच्यावरतीच जगाचा पोशिंदा आहे, फक्त कागदावरतीच आहे आपला कृषीप्रधान देश आहे. पण ऍक्च्युली ही परिस्थिती पाहिली तर शेतकरी खूप हतबल झालेला आहे आणि या शेतकऱ्याला मदतीची खूप गरज आहे. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला भरपाई भरून देण्यात यावी.
अ, आपण मोहोळ तालुक्यातील हराळवाडी गावात आहोत. आपल्यासोबत अ, काही युवा शेतकरी देखील आहेत अ, जे कॉलेज शिक्षण घेतात आणि आपल्या अ, कुटुंबाला शेती करून मदत देखील करतात. काय अ, आपलं मत आहे, काय सांगाल?
आज आज राजकीय नेते काय म्हणतात की बाबा नव पि नव नवीन पिढीने शेतकरीकडे वळायला पाहिजे, शेतकरी शेताचं क- क- कष्ट केलं पाहिजे. पण ह्या अशा अतिवृष्टीच्या पावसात शेत कसं नव नव युवन कसं वळायचं? आणि आता कमीत कमी नाही म्हणलं तर ह्या मकाच्या पिकाला बघितलं तर तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आहे. शेतकरी काय करतो, शेतकऱ्यापाशी भांडवल आहे का? बँकेचं कर्ज काढतो, कुणाकडे सावकारी व्याज काढतो, त्याचं व्याज भरावं लागतं. आज ह्या कमीत कमी तीस पस्तीस हजार पासून कमीत कमी शेतकऱ्याला अपेक्षित किती असतं, पन्नास ते साठ हजार उत्पन्न. पण हेच तीस पस्तीस हजार रुपये घालून पन्नास साठ हजार तर काय घंटा एक रुपया सुद्धा शेताचे शेतकऱ्याच्या प- जवळ राहत नाही. तर शेतकऱ्यांना जगायचं कसं? आणि सरकार काढतं योजना, किती देतं? हजार रुपये. किती दिवसाला? तीन महिन्याला. तीन हजार महिन्याला. अहो साधी बाय कामाला आली तर चारशे रुपये पाचशे रुपये हजेरी मागते. आणि ह्या अतिवृष्टीच्या पावसानं असं जर नुकसान होत असेल, शेतकऱ्यांना जगायचं कसं? आणि नऊ पिढीने कसं येऊन हे करायचं? नऊ पिढीने तंत्रज्ञान आणल, पण निसर्गापुढं कसं हे करायचं? पण ह्याच्यासाठी पर्याय म्हणून सरकारनं आम्हाला मदत द्यायला पाहिजे ना.
तर प्रात्यक्षिक बघायला गेलं तर कितपत आपल्याला शेतकऱ्यांना मदत मिळाली, खरंच ज्यांचं नुकसान झालं त्यांना मिळाले कसं, हे ह्याचा कोणी पाठपुरावा केला का? तुम्ही मतदानाच्या वेळेस येता शेतकऱ्याच्या घराला, दाराला येता, मला मतदान द्या, आमची पार्टी असं करू, आमची पार्टी तशी करू, आम्ही हे करू ते करू, पण तुम्ही आज आमचं नुकसान झाल्यानंतर आमच्या पोटाला अन्न नसताना तुम्ही आम्हाला मदत करताय का? शेतकरी किती हतबल झाला याचा तुम्ही विचार करताय का? आज शेतकरी खरंच आत्महत्या करण्याची वेळ तुम्ही सरकार आणताय का? तर शेतकऱ्याला तुम्ही मदतच करत नाही ना. हा, असं नाही की शेतकरी प्रयत्न करत नाही. आज हे उभं पीक दिसतंय हे काय असंच आलेलं नाही, त्याच्यासाठी नांगरट केली, बी बियाणं आणलं, खतं आणली, औषध आणली, तणनाशक औषधं फवारली, आळ्याचं वरचं सगळं फवारलं, उभं पीक आता अतिवृष्टीने गेलं. आम्ही करायचं काय सांगा? आम्ही हतबल झालोय पूर्ण शेतकरी आहे आणि याची मदत तर आम्हाला काय घंटा मिळत नाही. मग कसं का जगायचं कसं आम्ही सांगा शेतकऱ्यांनी?
हे होते एका युवा शेतकऱ्याचं मत की युवा शेतकरी हे अ, शेतीसाठी येण्यास तयार आहेत, परंतु अ, त्यांनी आता कसं जगावं असा प्रश्न पडलेला आहे. आपल्यासोबत अ, या शेताच्या शेजारी एक कांद्याचं शेत आहे, तेथील शेतकरी आहेत. काय सांगाल मामा?
अहो, आम्ही ग- गरिबीतनं केली शेती आणि भाडं लावलं, मुलकाच हे केलं, पीक केले, औषध मारलं, फवारले आणि कांदा आता सध्या पाण्यात आहे. काय करा सांगा आम्ही?
एकंदरीत अ, किती खर्च आला तुम्हाला त्याला आणि आता आपली मागणी काय सरकारकडे?
आमची काय तरी नुकसान भरपूर द्यावं त्याने अशी आमची इच्छा आहे.
अ, ठीक आहे. आपल्यासोबत अ, अ, इथले ग्रामस्थ आहेत पैलवान माऊली हेगडे. अ, पैलवान, काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांसाठी नेहमी आवाज उठवता, अ, त्यांच्यासाठी भांडता, प्रशासनाच्या अ, कडे पाठपुरावा करता, काय सांगाल आपली काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे आणि प्रशासकीय अधिकारी पंचनाम्यासाठी शेतकऱ्याच्या शेतामध्ये शेतकऱ्याच्या बांधावर आलेले आहेत का?
मागील पंधरा दिवसापासून अतिवृष्टी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामध्ये अक्कलकोट तालुका असेल, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, करमाळा असेल, बार्शी असेल. साधारणतः अकरा तालुक्यामध्ये फक्त एक तालुका वगळला, सांगोला तालुका वगळला तर इतर राज्य इतर ता, तालुक्यामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण त्र्याण्णव मंडले आहेत. त्या त्र्याण्णव मंडलापैकी शासनाचा अहवाल आहे की त्रेचाळीस मंडलामध्ये अतिवृष्टी झाली आहे. परंतु शासनाचा अहवाल कुठेतरी चुकीचा आहे आणि राज्यकर्ते याकडे दुर्लक्ष करत आहेत. ज्या ठिकाणी ज्या मंडलात राजकीय व्यक्तीचं प्रब प्राबल्य आहे किंवा वलय आहे अशाच ठिकाणी फक्त पंचनामे केले जातात, इतर ठिकाणी पंचनामे केले जात नाहीत. आता पन्नास टक्के पन्नास टक्के मंडलामध्ये सुद्धा पंचनामे झाले नाहीत किंवा पाहणी झाली नाही. फक्त नदीकाठचा भाग आणि अक्कलकोट एरियामध्ये पालकमंत्र्याचे दौरे झाले आणि तिथंच फक्त पाहणी झाली. इतर तालुक्याने राज्यकर्त्याचे किंवा अधिकाऱ्यांचे काय घोडं मारलं आहे का?
इतर शेतकरी नाहीत का जिल्ह्यामध्ये? तर जिल्ह्यात सर्व सर्व ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली अशा ठिकाणचे तात्काळ पंचनामे होऊन त्यांना मोबदला मिळणं अपेक्षित आहे. परंतु सरकारकडून असले कोणतेच पावलं उचललेले दिसत नाहीत. केवळ मीडियापुरतं पालकमंत्र्यांनी आणि कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांनी, कलेक्टर महोदयांनी, तहसीलदार महोदयांनी यायचं, पाहणी करायचं, मीडियात मोठ्या बाता करायचं आणि निघून जायचं. त्यामुळं राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे, तात्काळ ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली अशा सर्व भागातले तलाठी असतील, सर्कल असतील यांना सूचित करावे आणि या भागातल्या सर्व लोकांना अतिवृष्टीचे पैसे मिळाले पाहिजे. जिल्ह्यात सर्वांनाच मिळाले पाहिजेत, एकाला नाही. तुम्ही दुजाभाव करताय. जिथं राजकीय लोकांचं वलय आहे अशा ठिकाणी तुम्ही तात्काळ जाऊन तिथं म-, मदत वगैरे सगळ्या गोष्टी चालू आहेत, तुमच्या एक दुसरेपणा चालू आहे, तुम्ही हे थांबवलं गेलं पाहिजे. जिल्ह्यामध्ये सर्वांना अतिवृष्टीचे पैसे मिळाले पाहिजेत, जेणेकरून जगाचा पोशिंदा असणार आज उपाशी आहे, आज त्याच्यावरती उपासमारीची वेळ आले. जिल्ह्यात सर्व दूर पाऊस झाल्यामुळे कांदा, तूर, उडीद, मूग, मटकी या सर्व पिकाचं नुकसान झालंय. आता तुम्ही इथं पाहताय हा स्पॉट की सर्व कणसं वगैरे पार जमीन उद्ध्वस्त झालेले आहेत, तरी पण या ठिकाणी एखादा अधिकारी किंवा त-, तलाठी, तहसीलदार अजिबात या बांधावरती पोहोचला नाही. केवळ झाडाखाली बसायचं आणि पंचनामे करायचे. तालुक्यातल्या आठ हजार शेतकऱ्यांना मदत होणार, इतर शेतकरी काय घोडं मारले का तुमचं? सरकारने याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि सर्वांना सरसकट पंचनाम्याचे पैसे आणि मदत मिळाली पाहिजे.
आपल्यासोबत आणखीन काही शेतकरी आहेत ज्यांच्या शेतामध्ये शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते पीक घेतलं जातं. ऊस असेल, मका असेल, हे घेतलं. काय काय आपल्या शेतात काय पेरलं होतं आणि आता परिस्थिती काय?
सर्व खरीप पेरलं होतं आम्ही शेतामध्ये, पावसामुळे पाक नुकसान झालंय त्याचं. तर ही मका आहे, जवळजवळ सात आठ दहा एकर मका पीक आहे बघा. आता ही पकडून पाक पाण्यात उगवून आली मका, जवळजवळ एकराला तीस पस्तीस हजार खर्च येते, त्याचं उत्पन्न तर काय निघत नाही. म्हणून सरकारनं येऊन बांधावर त्याचा पंचनामा करावा, सर्व शेतकऱ्याला त्याचा शासनाचा लाभ मिळावा, त्याची नुकसान भरपाई मिळावं, तर शेतकरी सुखी राहील असं माझं म्हणणं आहे.
पालकमंत्री जयकुमार गोरेंनी कालच सोलापुरातील काही भागातील अतिवृष्टीची पाहणी केली. काय वाटतं आपल्याला आणि काय सांगायचं आपल्याला?
काय पाणी केली तर नुसती कागदावर पाणी असते, शेतकऱ्यापत्र ते पोचू शकत नाही. शेतकऱ्याला समजा मिळावा लाभ, त्याचा नुकसान भरपाई मिळावी शेतकऱ्याला. शेतकरी सुखी असला तर जग सुखी आहे. शेतकऱ्यावर जगणं तुमचं आहे, पण तुमचं शेतकऱ्याचं जगणं तुमच्यावर आहे, पण तुम्ही शेतकऱ्याचा विचार करत नाही ना. म्हणून सगळं काय असेल ते पंचनामा करावं. सर्व शेतकऱ्याला, एक सुद्धा शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे. सगळे शेतकऱ्याला शासनाची भरपाई मिळावं, त्याचं पंचनामा करावं तलाट्यांना येऊन, तसं माझं मत आहे.
एकंदरीतच Solapur जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीचे पंचनामे तात्काळ व्हावेत. काही ठिकाणी पंचनामे होतात, तेही जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या जे जवळचे आहेत त्यांच्या ठिकाणी पंचनामे होतात असा आरोप देखील येथील स्थानिक शेतकऱ्यांनी केलेला आहे. असा दुजाभाव न करता Solapur जिल्ह्यातील आणि शहरातील जे शहरातील जे ग्रामस्थ आहेत आणि ग्रामीण भागातील शेतकरी आहेत त्यांचे तात्काळ पंचनामे व्हावेत आणि त्यांना तात्काळ मदत मिळावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केलेली आहे.
शेतकऱ्याच्या बांधावरून NavaRashtra साठी विशाल भांगे, Solapur.